काही काही ठिकाणी आपण बघतो की यांची साधना करा, मग तुम्हाला काय सातव्या दिवशी आठव्या दिवशी ती देवी अशी दिसायला लागेल किंवा झुळूक येईल कानापाशी आणि असं ते खरं आहे का?
आहे आहे पण त्याच्यासाठी तुम्हाला पण तेवढा समर्पित भाव ठेवावा लागतो.
बर.
म्हणजे आता कुठली पण गोष्ट घ्या, म्हणजे अगदी सायंटिफिकली बोलायचं झालं तर आपण एखादी गोष्ट जर प्रोजेक्टवर काम करत असतो तर जेव्हा तुम्ही दिवस रात्र एक होऊन ते काम करता तेव्हा तिचे रिझल्ट मिळतातच तुम्हाला.
हम्म. हम्म.
तसंच ह्या देवी उपासनेचं आहे की तुम्ही जीव तोडून उपासना केली आणि जेवढे कडक नियम पाळाल तेवढी देवी लवकर प्रसन्न होते.
हा हा.
तर ते झाल्याने आपल्याला ते अनुभव येतात.
बर.
म्हणजे मला स्वतः कालीचे दर्शन झालेले आहे. मी जेव्हा ओंकारा विथ हलीम करत होते सिद्धीकरण माझं, ते सिम्बॉल सिद्ध करत होते, तर तेव्हा लिटरली मी महाकालीच्या रूपाला अनुभव घेतलेला आहे.
हम्म.
आणि म्हणजे तिला चालत येताना बघितलं, आशीर्वाद देताना बघितला. आणि दुसऱ्या दिवशी आमचं सहज असं बोलता बोलता झालं की आता रविवारी कुठेतरी जाऊया आपण, म्हणून आम्ही औंधाच्या देवीला गेलो.
हा.
तर औंधाच्या देवीला जेव्हा मी गेले तेव्हा मला शॉक बसला की काल हेच रूप मी बघितलेलं होतं.
बर. बघितलं.
कारण तिथे पण अशी भव्य मोठी काळी मूर्ती आहे देवीची, ती कालीचंच रूप म्हणू शकतो आपण.
बापरे.
पण मला त्याचं म्हणजे खरंच एक्सपिरियन्स आलाय की मला ते दर्शन झाले.
हा.
आणि तुम्ही जर ते उपासना खूप मनापासून कराल आणि सरेंडर मोडमध्ये कराल भक्तिभावानी, तर तुम्हाला नक्कीच त्याचे मिळतातच.